सार्थ श्री दासबोध दशक 15वा समास तिसरा श्रेष्ठ अंतरात्मा निरूपण. श्रीराम. मुळापासून सैरा वैरा अवघा पंचीकरण पसारा, त्यात साक्षत्वाचा दोरा तोही तत्वरूप. दुरस्ता दाटल्या फौजा उंच सिंहासनी राजा, त्याचा विचार समजा अंतर्यामी. देह मात्र अस्थिमांसाचे तैसेच जाणावे नृपतीचे, मुळापासून सृष्टीचे तत्वरूप. रायाचे सत्तेने चालते परंतु अवघी पंचभूते, मुळी अधिक जाणीवेचे ते अधिष्ठान आहे. विवेके बहुत पैसावले म्हणून अवतारी बोलिले, मनु चक्रवर्ती झाले नेची न्याये. जेथे उदंड जाणीव तेची तितुके सदैव, थोडे जाणीवेने न देव होती लोक. व्याप आटोप करीती धके चपेटे सोसिती, तेने प्राणी सदैव होती देखत देखता. ऐसे हे आता वर्तते मूर्ख लोकास कळे नाते, विवेकी मनुष्य समजते सकल काही. थोर लहान बुद्धिपाशी सगट कळे ना लोकांसी, आधी उपजले तयासी थोर म्हणती. वये धाकुटा नृपती वृद्ध तयास नमस्कार करीती, विचित्र विवेकाची गती कळली पाहिजे. सामान्य लोकांचे ज्ञान तो अवघाच अनुमान, दीक्षादंडकाचे लक्षण येणेची पाडे. नवे कोणास म्हणावे सामान्यास काय ठावे, कोण कोणास म्हणावे किती म्हणोनी. धाकुटा भाग्यास चढला तरी तुच्छ करीती तयाला, या कारणे सलगीच्या लोकाला दुरी धरावे. नेमस्त कळेना वचन नेमस्त ने राजकारण, उगेची धरती थोरपण मूर्खपणे. नेमस्त काहीच कळेना नेमस्त कोणीच मानिना, आधी उपजले त्या थोरपणा कोण पुसे. वडिला वडीलपण नाही धाकुट्या धाकुटपण नाही, ऐसे बोलती तयास नाही शहाणपण. गुणे विण वडीलपण हे तो अवघेच प्रमाण, त्याची परिचित प्रमाण थोरपणी. तथापि वडिलांस मानावे वडिले वडीलपण जाणावे, नेणता पुढे कष्टावे थोरपणी. तस्मात वडील अंतरात्मा जेथे चेतला तेथे महिमा, हे तो प्रगटचे आहे आम्हा शब्द नाही. या कारणे कोणी एके शहाणपण शिकावे विवेके, विवेक नसता शिकता तुके तुटोन जाती. तुक तुटले म्हणिजे गेले जन्मा येऊन काय केले, बळेची बांधीस घातले आपणासी. सगट बायका शिव्या देती, सांदिस पडिलायसे म्हणती, मूर्खपणाची प्राप्ती टाकून आली. ऐसे कोणी एके न करावे, सर्व सार्थकची करावे. कळेना तरी विवरावे ग्रंथांतरी. शहाण्यास कोणीतरी वाहती, मूर्खास लोक दौडून देती. जीवास आवडे संपत्ती तरी शहाणे व्हावे. आहो या शहाणपणा कारणे बहुतांचे कष्ट करणे, परंतु शहाणपण शिकणे हे उत्तमोत्तम. जो बहुतास मानला तो जाणावा शहाणा झाला. जनी शहाण्या मनुष्याला काय उणे. आपले हित न करी लौकिकी, तो जाणावा आत्मघातकी. या मूर्खा एवढा पातकी आणिक नाही. आपण संसारी कष्ट तो लोका करवी रागे जो न घेतो, जनामध्ये शहाणा तो ऐसे न करी. साधका शिकविले स्वभावे, मानेल तरी सुखे घ्यावे, मानेना तरी सांडावे एकीकडे. तुम्ही श्रोते परमदक्ष, अलक्षास लाविता लक्ष, हे तो सामान्य प्रत्यक्ष जाणतसा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रेष्ठ अंतरात्मा निरूपण नाम समास तिसरा. श्रीराम श्रीराम श्रीराम.